शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार शनिवार दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथं आलेलो आहे. मित्रांनो, आज मार्केटला धना मेथी शेपूमध्ये आवक काय झालेली आहे याचा आवकचा एक आढावा घेणार आहोत. तर अजून शेतकरी मंडळी आपल्या माल घेऊन आलेल्या गाड्या अजून खाली करायचं काम चालू आहे, वखरं लावायचे काम चालू आहे. तर तुम्हाला ग्राउंड फिरून दाखवतो आहे. इथं मेथी आलेली आहे, इथं धना अजून खाली करतायत, खाली करायचं काम चालू आहे. अशोक जातीचा आहे, काही गावठी धना आहे. इथं पण मेथी अशी आलेली आहे. तर मित्रांनो, आपला LokBharari Yash Meher हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत आपले व्हिडिओ गेले पाहिजे म्हणून सर्वांनी ते शेअर करा आणि त्यांना पण आपला चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. आज अशा पद्धतीने इथं मेथीचं उतरवायचं काम झालेलं आहे, अजून चालू आहे, अजून गाडीमध्ये माल आहे. तर अशा पद्धतीने आज मार्केटमध्ये मिडियम पद्धतीने आवक झालेली आहे. धना मेथी शेपू पण आज मिडियम आलेली आहे कालच्यापेक्षा. अजून काही गाड्या येत आहेत, तर काही शेतकरी अजून माल घेऊन येत आहेत. हे बघा, अशा पद्धतीने इथं माल सर्व असे भाजीपाला वकलं लावून ठेवलेले आहेत. तर मित्रांनो, आपला LokBharari channel हे सर्वांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळेस शेजारी जे बेलघंटीचं बटन आहे ते पण प्रेस करा. ते पण आपल्या प्रेस केल्यानंतर नोटिफिकेशन येत जाईल. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बाकी शेतकऱ्यांना शेअर करा आणि त्यांना पण व्हिडिओचे आपले लिंक शेअर करून त्यांना आपले व्हिडिओ दाखवा, जेणेकरून त्यांना बी आपला धना मेथी शेपूचे काय लिलाव होतात मार्केटला ते पण कळले पाहिजे. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपले हे व्हिडिओ शेअर करत जावा. तसेच मित्रांनो, आपले सबस्क्रायबर हे 20,000पर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहेत, म्हणून बाकी शेतकऱ्यांना पण ते शेअर करायला लावत जा. तर मित्रांनो, सर्व आपले हे आवक या पद्धतीने आज झालेली दिसते, मध्यम प्रमाणात आवक आलेली आहेत. तर धनेची गाडी आत्ताच आलेली आहे. शेतकरी आपला माल उतरवतायत. गावठी धना आहे, एकदम छानपैकी हिरवागार असा धना आलेला आहे. शेतकरी आपला धना उतरवत आहेत, वक्कल लावत आहेत. आता हे आपण तुम्ही पाहत आहेत. तर मित्रांनो, असेच आपले व्हिडिओ पाहण्यासाठी आपला LokBharari चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि मित्रांनो, थोड्याच वेळाचा लिलाव चालू होणार आहेत, आपण लिलाव पाहायला जाऊया.
900, 11, 51, 60, 70, 1001, 1001, 1001, 1001, 51, 60, 70, 80, 80, 1080.
1080 मेथीचा बाजार भाव आहे शंभरासाठी.
1001, 1001, 1001, 1001, 11, 25, 51, 51, 60, 60, 70, 80, 90, 1100, 11, 25, 51, 60, 70, 80, 1200, 1200, 12.
1201 मेथीचा बाजार भाव आहे शंभरासाठी.
900, 11, 11, 1400, 11, 1500, 1500, 15, 51, 60, 70, 1600, 16, 25, 51, 60, 1700, 1700, 17, 51, 51, 1800, 18, 2001, 2001, 2001, 2001 इकडे चालली. 2001, 2001.
2001 मेथी धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 गावठी धना आहे.
690, 690.
690 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100साठी.
11, 90, 90, 690, 700, 700, 11, 711, 25, 30, 40, 40, 51, 60, 70, 770, 80, 90, 790, 801, 801.
801 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100साठी. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. आज धना मेथी शेपूचे काय लिलाव झालेले आहेत आपण आढावा घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण लिलाव जे पाहिले ते आपला LokBharari Yash Meher हा चॅनल होता. हा चॅनलला ज्या शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तसेच शेजारी जे बेल घंटीचं बटन आहे ते प्रेस करा आणि आपले व्हिडिओ बाकी शेतकऱ्यांना पोचवा. घरोघरी आपले व्हिडिओ पोचले पाहिजे. तसेच आपला हा चॅनलचे सबस्क्रायबर 20,000 कंप्लीट झाले पाहिजे. म्हणून सर्वांनी आपल्या शेतकरी बांधवांना, नातेवाईकांना, मित्रमंडळींना आपला चॅनल शेअर करा आणि त्यांना सबस्क्राईब करायला सांगा आणि त्यांना पण त्यांच्या मित्रमंडळींना शेअर करायला लावा. म्हणजे आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि आपलं टार्गेट लवकर कंप्लीट होईल. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज लिलाव काय झाले त्याचा आढावा घेण्या अगोदर आपण आवक पाहिली, मग लिलाव पाहिले आहेत. तर आज हायेस्ट बाजारभाव हा गावठी धान्याला झालेला आहे 1800 रुपये. तसेच मेथीचा बाजारभाव हा <clears throat> 950 ते 1000च्या आसपास 100 जुड्यांना झालेला आहे. आणि शेपू आणि कांदापात ही बाकीच्या भाजीपाला आज आलेल्या नव्हत्या. तर अशा पद्धतीने आज लिलाव झालेले आहेत. तर मित्रांनो, आपले ह्या चॅनल जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. ते सबस्क्राईब पण करा. आपले सबस्क्राईब 20,000 लवकरात लवकर कंप्लीट झाले पाहिजे. धन्यवाद.